रविवारची मध्यरात्र ही सोलापूरकरांसाठी काळ बनून आली अक्कलकोट एम परिसरातील टॉवेल कारखान्यात आगीचा भडका उडाला आणि एका रात्रीच नव्हतं झालं कंपनीचे मालक उस्मान मनसुरी म्हणजे दिलदार मनाचे उस्मान भाई मालक असले तरी कामगारांना जीवापाठ जपणारा देव माणूसच कंपनीतील कामगारांसाठी उस्मान भाईंनी तिथंच राहायची सर्वतोपरी व्यवस्था केली होती त्यामुळे नडीअडीला अडीला असण्या नसण्याला कामगारांना हवं नको ते लगेच मिळतं तर कामगारांचाही मालकावर जीव जडलेला उस्मान भाईंच्या प्रत्येक आरोळीला ओ देत धावून जाणारे हेच कामगार मात्र काल उस्मानभाईंनी आरोळी दिली नव्हती तर मध्यरात्री लागलेल्या आगीची धग पाहून कंपनीत खालच्या बाजूला राहणारे कामगार मेहताब उस्मानभाईंच्या मदतीला धावले मालकाला वाचवण्यासाठी मेहताब यांच्यासह त्यांचं अक्क कुटुंब धावलं तर आपल्या कामगारांना वाचविण्यासाठी मालकांनीही शर्थीचे प्रयत्न केले मात्र या काळ रात्रीत सर्वांनीच आपला जीव सोडला जीवापाड जपणाऱ्या मालकासाठी कामगार कुटुंबाने जीवपणाला लावला त्यामध्ये चौघांनी आपला जीव गमावला उस्मानभाई कंपनीतील वरील मजल्यावर राहत होते तर कामगारांसाठी खाली घर बांधण्यात आलं होतं मध्यरात्री आगीची घटना घडल्याचे लक्षात येताच कामगारांनी उस्मानभाईंना वाचवण्यासाठी आगीत उडी घेतली मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने या कामगारांना आपल्या मालकांपर्यंत पोचताच आले नाही अखेर मेहताब यांच्यासह त्यांची पत्नी आणि मुलाचाही अग्नितांडवात तांडवात जीव गेला आपल्या मालकाप्रतीची निष्ठा जपण्यासाठी कंपनीत कामगार असलेल्या मेहताब यांच्या कुटुंबियांनी देखील आपल्या प्राणाची हवती दिली मेहताब त्यांची पत्नी आयुष्य आणि मुलगी हिना सलमान या चौघांचा करुण अंत झाला उस्मान भाईंच्या आठवणी सांगताना अनेकांना कोरोनाचा काळ आठवतो कोरोना काळात कामगारांची कुटुंबियांप्रमाणे घेतलेली काळजी आठवते कोविडमुळे कंपन्या बंद असतानाही घरात अन्नधान्य पुरवणारे ते प्रेमळ हात आठवतात एक तासभर ही काम न करता दिलदार उस्मान भाईंनी दिलेला महिनाभराचा पगार आठवतो कोविड मध्ये हवं नको सगळे पाहणारे उस्मान भाई उपाशीपोटी कोणालाही झोपू न देणारे उस्मान भाई आणि आजारपणात गोळ्या औषधांच्या खर्चासह बरं होईपर्यंत आपुलकीने सेवा करणारे उस्मानभाई आज आठवत आहेत वयोवृद्ध कामगारांना मजुरीपेक्षा जास्त पैसे देणारे उस्मानभाई होते उस्मानभाईंच्या आठवणी आणि दिलदारपणा सांगताना आज येथील कित्येकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं देवाने असं का बरं केलं असेल अल्लाने ऐसा क्यों किया हमारे मालिक को हमसे छीन लिया असा आक्रोश कंपनी बाहेर पाहायला मिळाला म्हणूनच आगीच्या घटनेची माहिती मिळताच हिंदू मुस्लिम समाजातील अनेकांनी उस्मान भाईंच्या घराकडे धाव घेतली मुस्लिम समाजाच्या विविध संघटनांनी मौलवींनी नातलगांनी काळजीपोटी कंपनी गाठली अग्निशमन जवानांच्या प्रयत्नांना यश येऊ येऊ दे उस्मान भाई सही सलामत दे सलामत बाहेर अशी प्रार्थना हात करत होते मात्र सगळ्या प्रार्थनांच्या पुढे आज काळ होता ज्या काळाने उस्मान भाईंना सगळ्यांपासून हिरावून गेलं आगीच्या घटनेची माहिती मिळताच प्रत्येक हात मदतीचा हातभार लावण्यासाठी उस्मान भाईंच्या कंपनीकडे धावले त्यामध्ये रुग्णसेवक जहांगीर सय्यद उर्फ लादेन आणि रुग्णसेवक मौलाली सय्यद उर्फ बाबा मिस्त्री यांनी आतोनात प्रयत्न केले आगीत ओरफळून निघालेल्या कामगारांच्या तीन डेड बॉडी बाहेर काढण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर उस्मान भाई जिवंत बाहेर येतील अशी आस बाळगून लादेन आणि बाबा मिस्त्री यांनी संध्याकाळ तिथं स्थान मांडलं पण दुर्दैवानं इतर पाच जणांचे मृतदेहच त्यांना बाहेर काढावे लागले आपला रुग्णसेवेचा धर्म त्यांनी रात्री उशिरापर्यंत पाळला सोलापुरातील घटनेवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला आहे महाराष्ट्रात सोलापूर इथे आग लागून झालेल्या दुर्घटनेतील जीवितहानीमुळे तीव्र दुःख झाले आपले प्रियजन गमावलेल्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना जखमी झालेले लवकर बरे हो ही प्रार्थना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येक मृतांच्या वारसाला दोन लाख रुपयांची मदत दिली जाईल जखमींना पन्नास हजार रुपये दिले जातील असे ट्विट मोदींनी केले आहे तर सोलापूरमध्ये अक्कलकोट मार्गावर एका टेक्स्टाईल्स युनिटला लागलेल्या आगीत आठ जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येईल असे ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे